उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आईभगवती प्रत्येकाच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आयु आरोग्य प्रत्येकाला मिळू दे हीच प्रार्थना करते. आज आहे पहिली माळ, घटस्थापनेचा पहिला दिवस. सगळ्यांची लगबग सुरू असेल. प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते असं नाही, काही घरात केली जात नाही, काही लोक कामानिमित्त बाहेर असतात, मग त्यांनाही घटस्थापना त्यांच्याकडनं होत नाही, त्यांच्या मूळ गावी घटस्थापना असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करणार असाल किंवा नसाल, तरीही कुठलीही सेवा करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्हाला घटाच्या तिथे एक वस्तू ठेवायची आहे. ती कुठली आहे तेच आपण आज पाहणार आहोत. तुम्ही घटस्थापना करणार असाल तर खूप चांगलं आहे, पण नाही शक्य होत, तुमच्या तिथे कुलदेवीचा फोटो आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे जी तुम्हाला आजच ठेवायची आहे संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही ही वस्तू ठेवा आणि ही वस्तू तुम्ही घटाच्या समोर ठेवू शकता. मी 2 दिवसाने पहिला तुम्हाला करता येणार नाही, ही सेवा कोण करू शकतं, तर घरातली कोणीही करू शकतं. अगदी एखाद्या स्त्रीला अडचण असेल, मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल, आता सुतक विटाळ असेल तर तुम्हाला घटस्थापनाच करता येणार नाही आहे, मग बाकीच्या सेवेचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्हाला मासिक धर्म असेल, तुम्ही तुमच्या मुलाकडनं, घरातल्या कुणाकडनं, मुलीकडनं, घरात जो व्यक्ती सेवा करणार आहे सेवा किंवा सेवा करणारी आहे असणार आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण ही सेवा तुम्हाला आजच्या आजच करायची आहे, तर लक्षात ठेवा. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर बघा, तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत, 5 वेलची घ्यायची आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. 5 लवंगा घेत असताना फुलासहित घ्यावी, संपूर्ण घ्यावी, अखंड घ्यावी, अर्धी घेऊ नये, कुठेतरी तुटलेली अशी लवंग तुम्ही घ्यायची नाही. 5 अख्ख्या लवंगा, 5 वेलची, ज्याला काही ठिकाणी वेलदोडे म्हटलं जातं, आणि ते 5 घ्यायचे आणि एक सुपारी घ्यायची आहे. लक्षात घ्या, या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हा उजव्या हातात घेऊन एक माळ तुम्हाला घ्यायची आहे डाव्या हातामध्ये. नंतर आपल्याला नवर्णो मंत्राचा जप करायचा आहे. तर डाव्या हाताने माळ जप करते असं काही लोकांना वाटतं की डाव्या हाताने सवय नाही, मग तिने काय करावं का? तर एकतर तुम्ही हाताने मोजू शकता, नाहीतर मग घरातले कोणाला तरी तुम्ही ते सांगू शकता मोजण्यासाठी, तसंही चालतं. किंवा मग आता सवयीचा भाग आहे हा आपल्याला डाव्या हाताने जप करण्याचा. आणि एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा श्रीसुक्त फलश्रुती सहित, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र फलश्रुती सहित. आणि नंतर ते संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे, दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही करा. श्रीसुक्त पण तसंच प्राकृतमधलं म्हणा, संस्कृतमधलं म्हणा, तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करायचं. हे सगळं करून झाल्यानंतर जे काही पदार्थ आपण हातात घेतलेले आहेत, वेलदोडे, लवंगा आणि सुपारी, ते तुम्हाला एका लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचे. देवाचे वस्त्र असतात ना, आणि त्याच्यामध्ये गुंडाळायचं. आणि आता तुम्हाला वाटेल तर ते लाल रंगाचं वस्त्र अवेलेबल होत नाही, तर एका वाटीमध्ये आपण ठेवायचं आणि ते घटाच्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला किंवा मधोमध आपल्याकडे आपल्या मंदिराच्या तिथे घटस्थापना झालेली आहे, जशी जागा उपलब्ध आहे. आता प्रत्येकाचंच मोठं मंदिर असेल किंवा मोठी जागा असेल असं नाही, मग ते कुलदेवीच्या समोर यावं, घटाच्या जवळ असावं असं आपल्याला ते ठेवायचं आहे. नंतर कुलदेवीच्या समोर ठेवलं तर अतिशय उत्तम आहे. आणि नंतर हे सगळं करून झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, तर ती जी गाठण बांधून ठेवलेली ना, ती डायरेक्ट तुम्ही तुमच्याकडे वस्त्र नसेल तर वाटीमध्ये पण ठेवू शकता. पण आपण नवरात्रीमध्ये दररोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करतो, आरती करत असतो, त्याच पद्धतीने तुम्ही ते लाल वस्त्रात गुंडाळून ठेवलं तर त्याला रोज हळदी कुंकू अक्षदा आणि अर्पण करायच्या, धूपदीप ओवाळायचं. आणि नंतर ते वाटीमध्ये जर आपण ठेवलं तर त्याला लांबूनच आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप ओवाळायचे. म्हणजे काय, शक्यतो तुम्हाला ते लाल रंगाच्या वस्त्रामध्ये गुंडाळलेलं कधीही चांगलं राहील. वाटीमध्ये थोडंसं उघडं ठेवलं तर तुम्हाला लांबूनच त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा धूपदीप ओवाळावं लागेल. नंतर तुम्हाला त्या ज्या वस्तू आहेत ना घटासोबत विसर्जन करू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या देवघरात तिजोरीमध्ये जिथे तुमचे महत्त्वाच्या गोष्टी, जिथं पैसा अडका अशा काही ठेवताना तर तिथे ठेवू शकता. किंवा नाहीतर जे काही लवंगा आहेत, सुपारी आहे किंवा वेलदोडे आहेत, ते ना तुम्ही प्रत्येकाला एक एक, म्हणजे आपल्या घरामध्येच प्रत्येकाला एक एक म्हणून प्रसादमध्ये देऊ शकता किंवा त्याचा तुम्ही चहामध्ये टाकून त्याचा चहामध्ये वापर करू शकता. पण तुम्ही हे आपल्या घरातल्यांसाठीच त्याचा वापर करायचा आहे. तुम्ही मसाला भात केला तर काहीतरी तिखट पदार्थ वगैरे केला त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. ते प्रसादरूपी आहे, सगळ्यांनी तो खायचा आहे. तो कधी तर दसरा झाल्यानंतर जेव्हा आपण घट हलवतो ना तर तेव्हा, म्हणजे दसऱ्याच्या रात्री तुम्ही ते केलं तरीही चालेल.
म्हणजे आपण तेव्हा घट हलवलेले असतात ना, दसराच्या दिवशी आपण जेव्हा परड्या भरतो तेव्हा आपण घट हलवतो परड्या भरल्यानंतर, मग तेव्हा ते काढलं तरी चालेल. आणि ते मग किंवा मग निर्माल्य तुम्ही जिथं विसर्जन करणार आहात तिथं केलं तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही आपल्या घरातलं ते वेलदोडे आणि लवंगा घरातल्या लोकांनी खाव्यात. आणि ती सुपारी आहे ना ती तुम्ही लक्ष्मी म्हणून आपल्या तिजोरीमध्ये त्याचा ठेवू शकता किंवा दररोज त्याची पूजा देखील करू शकता. नंतर आता कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस आपण ना जे सुपाऱ्या पूजणार आहोत ना तर त्या देखील लक्ष्मी स्वरूपच असणार आहेत. लक्ष्मी कुबेरांची सुपारी आपण पूजतो तर त्यामध्ये देखील तुम्ही ही सुपारी वापरू शकता आणि ज्याची जशी इच्छा असेल त्या पद्धतीनं तुम्ही करा. नंतर दिवाळीची आपण लक्ष्मीपूजन करतो त्यामध्ये ती कोजागिरी पौर्णिमेची सुपारी आपण लक्ष्मी स्वरूप कुबेर स्वरूप वापरतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने ही करायचं आहे आणि आजच करायचं आहे, कुणीही सेवा चुकवू नका. त्यासाठी गडबडीमध्ये मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर खूप काही आपल्याला लाखो रुपये मिळणार आहेत असं नाही, पण आई भगवतीची अत्यंत प्रिय वस्तू आहे जिथे नवरात्रीमध्ये आपण ठेवणार आहोत, अर्पण करणार आहोत देवीला, तर तिथं यथासांग पूजन करणार आहोत. हे सगळं करत असताना मनामध्ये एकच आहे की माझ्या आयुष्यातल्या ज्या काही संसारिक अडचणी आहेत त्या कमी व्हाव्यात, आई भगवतीचा माझ्या घरात वास व्हावा. अर्थात प्रत्येकाच्या घरात घटाच्या स्वरूपात सूक्ष्म स्वरूपात ती असणारच आहे, परंतु जास्तीत जास्त तिची सेवा नवरात्रीच्या कालावधीमध्ये माझ्या घरात घडावी. सेवा करायला कंजूसपणा अजिबात करायचा नाही, कारण ती सगळं भक्ती आहे. 9 दिवस एवढा मोठा बँक बॅलन्स वाढवायचा सेवेचा की तो अख्ख्या कुटुंबाला पुरला पाहिजे, दुसऱ्या कुठल्या कुणाचीही त्याची गरज पडली नाही पाहिजे. म्हणून आई भगवतीची सेवा फक्त कुलस्त्रीनी करायचं असं नाही, प्रत्येकाने आई भगवतीची कुलदेवीची सेवा करायची. मुलगा असो, मुलगी असो, पुरुष असो, घरात सगळ्यांनी नवार्णव मंत्राची एक तरी माळ जप करायची आहे. देवीच्या नवार्णव मंत्रामध्ये 3.5 शक्तिपीठाचा उल्लेख होतो. त्याच्यामध्ये महाकाली आहे, महालक्ष्मी आहे, महासरस्वती आहे. ह्या तीनही देवींचा, आईसाहेबांचा 3.5 शक्तिपीठांचा उल्लेख आहे. म्हणून नक्कीच तुम्ही प्रत्येकाने घरातल्यांनी नवार्णव मंत्राची एक तरी माळ करायची आहे आणि ही सेवा आपल्याला नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त करायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच आहे. तर आज आपण सगळ्यांनी संध्याकाळी 12 वाजायच्या आत ही सेवा करायची आहे आणि आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. चला तर मग झालेली सेवा आईसाहेबांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. नवीन व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी परत आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.